फेटाळून लावलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विकसित महाराष्ट्र 2047च्या दृष्टी आराखड्याला मंजुरी देण्यात आली. या आराखड्याच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र व्हिजन मॅनेजमेंट युनिट स्थापन केलं जाणार आहे. विकसित महाराष्ट्रासाठी नागरिकांकडून मतं आणि सूचना मागवून त्या आधारावर हा आराखडा तयार केला आहे. आराखड्यात राज्य तसंच जिल्हा पातळीवर 16 संकल्पना निश्चित करून त्याअंतर्गत 100 उपक्रम राबवले जाणार आहेत. शहरी भागात महापालिका, नगरपरिषदा तर ग्रामीण भागात ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक किंवा पोटनिवडणुकीत राखीव जागांवर निवडून आल्यानंतर उमेदवारांना जातवैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांची मुदत दिली जाणार आहे. हा अध्यादेश काढायला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या नव्या ब्रॉडगेज रेल्वे मार्गाच्या सुधारित खर्चाला आणि राज्य शासनाच्या 50% योगदानाचा निधी मंत्रिमंडळानं मंजूर केला. सामान्य प्रशासन विभागाअंतर्गत राजशिष्टाचार या उपविभागाचा विस्तार करून विविध पदांना मंत्रिमंडळानं मंजुरी दिली.